माननीय श्री ज्ञानेश्वर राक्षे यांना राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार. संगमनेर युवा ध्येय येथील माननीय श्री ज्ञानेश्वर राक्षे यांना ध्येय उद्योग समूह आणि युवा ध्येय वृत्तपत्र अहमदनगर यांच्या वतीनं दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार 2024नं सन्मानित करण्यात आलं. संगमनेर इथं पार पडलेल्या ध्येय गौरव समारंभाच्या कार्यक्रम प्रसंगी राज्यातील विविध क्षेत्रातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल नुकताच राक्षे यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते साहित्य सम्राट लोकशाहीर समाजभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं. शिवाय वैद्यकीय क्षेत्रात त्यांनी विविध आंदोलनं केली, ती यशस्वी केली. ग्राहकांच्या अडचणी सोडवण्यात नेहमीच त्यांचा पुढाकार असतो. विविध संघटनांच्या माध्यमातून कायमच समाजसेवेचा वसा घेतलेला असल्यामुळं युवा ध्येय परिवाराच्या वतीनं त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. ध्येय उद्योग समूह आणि युवा ध्येय वृत्तपत्र अहमदनगर आयोजित ध्येय गौरव सन्मान सोहळ्याप्रसंगी माजी शिक्षक, ज्येष्ठ पत्रकार व वृक्षमित्र माननीय श्री रामलाल हसे सर, संगमनेर येथील सामान्यांचे डॉक्टर म्हणून प्रसिद्ध असलेले डॉक्टर संजय मेहता, बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपेरे आणि ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष श्री लहानू सदगीर व इतर मान्यवर उपस्थित होते.